नमस्कार, कसे आहात सगळे? शुभ सकाळ. आज रविवार, घरात सगळे घरात आहेत. तर म्हटलं आज बनवूया व्लॉग एक संडे स्पेशल. तर आज नाश्त्यासाठी मी मस्त हेल्दी आणि असे टोस्ट सँडविच बनवते. माझ्याकडे टोस्ट सँडविचचं भांडं नाही आहे, पण मी तव्यामध्ये करते. तव्यामध्येही छान असे बनतात. आता मी पुन्हा बनवून घेते. थोडंसं प्रेस करावं लागतं चिटकण्यासाठी. हे पहा, खूप छान असे कुरकुरीत असे क्रिस्पी बनले. तर आज आमचा संडे स्पेशल आहे टोस्ट सँडविच. नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.